म्हणले होय? दोन वाळू घाला इकडं बघ माझ्याकडे इकडं. हा दोन वाळू घालायचं आहे काय?
धन्यवाद.
म्हणजे तू नवरा का मी नवरा आहे?
मी
तू नवराच काय? बैठलं का मित्रांनो, लग्न केलं असं असतंय. नवरा बायको, बायको नवरा. हा नाथ खुळा. दोन वेळा घालते काय? तिकडे घालतो काय करते दुखत आहे म्हणून तू कचरा करायला लागला ना. चांगली असते ना, तुला सांगितलं कसं आहे ते.
काय सांगितलं असतं?
हा उगाच शिजर झालं म्हणून माणूस म्हणजे जाऊ द्या कशाला दुखत आहे बायकोचं.
मायाचं.
मायाच्या.
हा.
हा नाही तुला माहिती आहे मग कसं असतंय आपलं दणका ठोक्यात पंढरपूर.
काय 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 हा, काय हा धमकी द्या का?
काय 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 म्हणजे काय उगाच शिजर झाले म्हणून माणूस म्हणतो जाऊ द्या उगा माया यावर दया माया करा बायकोची.
धमकी धमकी द्या का मला? हो. दया माया हे दाखव काय दया माया मला?
हाय एक हाय एकुलती एक.
मग काय 10-15 काय?
माझी एकुलती एक नाहीच ना तू.
मग काय सांगायचं 10-15 असल्या?
म्हणून शिरा झाले म्हणून उगाच दोन वाळ घालायला लागलं. चल दोन वाळ घाला लागलं.
घाला ना धुणं वाळ.
चल पटपट चल. न्या करीत जा नको काम धंदे करीत नाही काय नाही उठ डोक्याला खोराक.
माया हाय घ्यावा ना बकेट चलावा.
चल पटकन. हा घे इकडं. हा
आता इथं आल्यावर सोडा म्हणत ते काय माया.
वाळ घालतो ना इकडं. वक्ता जर तोंड करू नको.
तुमचं का माझं?
दे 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 दोन वाळ घालतो दे. धर पिळ पिळ ना, धर ना.
नाही पिळत पिळायचं.
धर दोन वाळ घाल धर.
सोडा लागलं बरं का मी सांगते नीट घालायचं का वाळू घालायचं.
काय रे मी पास माग टाकलंय मी मला का माहित तोंडाला लागून. धर.
सोडा ना.
नाही पिळ ना पिळ.
मी पिळतो सोडा ना.
पिळ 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 पिळ.
अहो सोडा मी पिळतो.
हा पिळ पिळ पिळ. दात खाऊ नको दात पडत पिळ पाट पाट पिळ. ये गोरे गोरे ग.
तेवढ्याच येत आहे.
सोड सोड मी टाकतो हिशोब टाकतो. अयो अयो.
किती लागत आहे बरं का मी तुम्हाला सांगते हा, पटकन तोंडाला.
अरे मग वाळू घाल लागलो मी लागत आहे म्हणते धर. हा धर चल आली का?
जाऊ द्या ना घालते बाथरूम.
हा नीट धुत धुत नाही का नीट? हात पाय काय गेलं काय बुलडोजर.
अहो दर्शी नीट बोलत असेल बायको असेल.
हे? आणि
आई आई हा. घालतो ना ऑलरेडी इकडं. पॅन्ट नीट घाल नीट. मी नाही ते म्हणून धरून आपली बात करते तुला. मला मला जर हाणाला चान्स भेटत किती काय करशील बघ काय तू.
अयो ले खाणी.
हा.
ले हानी ले.
हा.
ले हानी.
आणि मला तुला हाणाचं म्हणलं मग मी किती हाणे?
असं असं असे पान फुट असं कर कर कर. हो.
कसं?
असं, असं, असं.
हं? कसं काय खरं?
खरंच अन काय घेते का तू?
खरं.
हा मग.
इकडं बघ. खरं.
करा.
म्हणून माणूस म्हणतो लग्न करायचं नाही. लग्न केलं का हे असं असतंय, दोन वाळू घाला, हांडा भरून द्या.
ले घातले आहे.
कुठं हे करा, अमुक करा, तमुक करा, धमुक करा, सगळं कराच करा. स्वतःला काय करायचं नाही, पण नुसतं नावाला म्हणते हे करा.
मग हो, भाकर काय तुम्ही करतात? काय करतात तुम्ही भाकरी?
बघितलं का, सकाळ संध्याकाळ भाकरी करा, दुसरं काय काम धाम नाही काय नाही. आणि काय तर भाकरी कोण करतोय? भाकरी काय हॉटेलमध्ये जाऊन खाईन माणूस, त्यात काय एवढं?
हाय का?
काय आहे का म्हणजे इकडं बघ, इकडं काय आहे का?
पैसे आहेत का?
पैसे काय रे पैसे, कोंबडी खात नाही पैशाला.
नाही.
हा.
बरं ना.
बरं ना म्हणजे हम्म.
तुम्हाला जर 500 रुपयाची आणि 1000 रुपये नाही, सॉरी, 500 आणि 2000ची नोट सापडली,
हम्म.
कोणती उचलता, 2000ची का 500ची?
2000 उचले ना मग 2000 जास्त आहे का ना मित्रांनो? 2000 उचलता ना.
आणि आता 2000 रुपये चलायलेत काय? चलायले 2000 रुपये चलायले? हा? बरं, 500ची आणि 200ची सापडली तर या किती कोणती उचलता?
500ची उचली, 200 आहे ना.
200 कोण उचलणार? 200 कोण उचलणार? तसेच राहून द्या ना.
ह्याच्या तिकडे मला खेळायचं. हो ना यार, माणूस काय करते काय?
अहो, सांगते मी तुम्हाला, सांगायचं त्यातलं किती सोपं आहे. मग म्हणायचं दोन्ही उचली तो.
पण 500ची मोठी म्हणून 500ची उठली ना माणूस पहिलं.
500ची कोण उचली?
मी.
दोन्ही संघच उचली त्यांना.
आणि लांब लांब पडले असल्यावर मग?
कसं काय लांब लांब पडतात?
हा, इथं 500ची इथले 200 पडले असल्यावर.
जवळ मी जवळच म्हणते, मी जवळच म्हणते तुम्हाला, लांबच नाही.
हा, जाय.
काय झाय?
चाललो मी.
कुठं फिरायला? फिरायला चाल.